मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी 13 ऑगस्टला सकाळी बडनेरा शहरात अचानक पाहणी दौरा केलाय. मुसळधार पाऊस असतानाही त्यांनी प्रभाग क्रमांक 22 मधील साफसफाई आणि अतिक्रमणांचा आढावा घेतला आहे. शहरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी भेट दिली आणि तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. 13 ऑगस्टला सकाळी मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी बडनेरा शहरातल्या प्रभाग क्रमांक 22 मध्ये पाहणी दौरा केलाय. यावेळी त्यांच्यासोबत उपायुक्त धनंजय शिंदे आणि इतर अधिकारी उपस्थित होते. पावसाची पर्वा न करता आयुक्त चांडक यांनी नववस्ती परिसरातील आठवडी बाजार, अशोक स्तंभ, नाना नानी स्पॉट आणि पवन नगरचा आढावा घेतला. स्थानिक नागरिकांनी त्यांच्यासमोर कचरा व्यवस्थापन आणि अतिक्रमणांच्या अनेक तक्रारी मांडल्यात. आठवडी बाजाराजवळ व्यापारी मोठ्या प्रमाणात कचरा टाकत असल्याबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि वरिष्ठ आरोग्य निरीक्षकांना कठोर कारवाईच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर आठवडी बाजार आणि समता चौकातील शौचालयांची दुरावस्था पाहून त्यांनी तात्काळ दुरुस्तीचे आदेश दिलेत. पवननगरमधील एका खुल्या जागेवर सुंदर बगीचा तयार करण्याचा आराखडा तयार करण्याचे निर्देशही त्यांनी उद्यान विभागाला दिलेत. या पाहणी दौऱ्यात त्यांनी एकूणच स्वच्छतेवर समाधान व्यक्त केलेत, मात्र यात आणखी सुधारणा करण्याची अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. मनपा आयुक्तांनी नागरिकांच्या समस्या थेट जाणून घेतल्या आहेत. आता त्यांनी दिलेल्या निर्देशांवर तात्काळ अंमलबजावणी होऊन शहरातील स्वच्छतेची आणि सोयीसुविधांची स्थिती सुधारेल अशी आशा नागरिक व्यक्त करीत आहेत.